लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
आदिवासी विकास विभागाचा अजब कारभार. अकोले तालुक्यातील एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयामार्फत अनुदानित व शासकीय आश्रमशाळा चालविल्या जातात. यातील मवेशी आश्रमशाळेत दुर्दैवाने एका विद्यार्थिनीचा मृत्यू झाला. यावर अनेक आंदोलने, मोर्चे काढले, परंतु आदिवासी विकास विभाग मात्र दोषांवर कारवाई करत नाही. यासाठी अकोले तालुक्यातील मनसेच्या कार्यकर्त्यांनी दिनांक 13 व 14 मे 2025 रोजी आंदोलन सुरू केले आहे. याकडे मात्र प्रशासन व्यवस्थित सोयीस्कर दुर्लक्ष करत असल्याचा आरोप ज्ञानेश्वर लेंडे यांनी केला. जोपर्यंत दोषींवर कारवाई केली जात नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू ठेवण्यात येईल असा इशारा दिला आहे. शिवाय कार्यालयामार्फत अनेक उपक्रम राबवले जातात, परंतु गरजू व्यक्तीपर्यंत पोहोचविले जात नाही. बऱ्याचदा अर्थपूर्ण तडजोड केली जाते, यामुळे अनेकांची कामे रखडली जातात. याकडे प्रकल्प अधिकारी लक्ष देतील का असा सवाल नागरिक करत आहेत. आश्रमशाळा मृत्यू प्रकरणी उच्चस्तरीय चौकशी करण्यात यावी अशी मागणी पालकांनी केली आहे.
सर नमस्कार, मी अजय पवार सर. आज आपण या ठिकाणी जे बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे, मला जरा त्याची माहिती दिली तर बरं होईल.
आज तुम्ही बघता इथं सर्व नागरिक बसलेले आहेत. विषय असा आहे की जवळजवळ 2.5 महिने व्हायला आले. हे काका आहेत माझ्यासोबत का ज्यांची मुलगी आदर्श आश्रमशाळा मवेशी 8वीमध्ये शिकत होती. त्याच्यानंतर त्यांच्याकडे एक कमिटी आली डॉक्टरांची, का ज्यांनी त्यांचं परीक्षण केलं सर्व शाळेचं, त्याच्यामध्ये त्यांना 17 संशयित मुली आढळल्या. त्याच्यामध्ये त्यांनी एकच असं पकडलं की हिला कुष्ठरोग झालेला आहे. तर त्याच्यानंतर त्या लोकांनी तिला जवळजवळ 55 दिवस गोळ्या दिल्या. किती? 55 दिवस, म्हणजे एक गोळी ती एक वेळा खायची, अशी तिला 31 पाकिटांची 2 पाकिटं दिले 31 गोळ्यांची. आणि त्याच्यानंतर जेव्हा तिला आजाराचं प्रमाण वाढलं त्यावेळी त्या लोकांनी तिला घरी काढून दिलं. म्हणजे पालकांना सांगितलं त्या मॅडमनी की तुम्ही तिला तिच्या परीनं तुम्ही उपचार करा. आता सर्वसामान्य पालक आहे, हा पालक तिला घेऊन कुठे जाणार दवाखान्यामध्ये? सांगा मला, मला डिपार्टमेंटनी सांगावं. ज्या वेळी एखादा विद्यार्थी, आज सर्व आदिवासी समाज आहे, हा आश्रमशाळांमध्ये आपण बघत असेल सर्व आदिवासी मुलं शिकतात, त्यांच्याकडे जर त्यांना दवाखान्यात न्यायला पैसे असते, शाळा बाहेर शिकवायला पैसे असते, तर त्यांनी विद्यार्थी आश्रमशाळेमध्ये पाठवले असते का? माझा हा प्रश्न आहे. आज या सर्व पालकांच्या मनामध्ये प्रश्न आहे. आज यांची पण मुलं कुठे शाळेत आहेत, यांच्या मनात भीती आहे, आमची मुलं आम्ही शाळेत पाठवायची का नाही.
जर अशा प्रकारच्या घटना घडून जर आज तिचा मृत्यू झाला, तुम्ही बघताय तिला यांनी घरी काढून दिल्याच्या नंतर हे आता त्यांनी काय असेल त्यांच्या परीने दवाखाना केला, परंतु त्याच्यानंतर जेव्हा अति झालं तेव्हा तिला सिव्हिलला 7 दिवस उपचार झाले आणि तिला या लोकांच्या हलगर्जीपणामुळं नाहक आपला जीव गमवावा लागला. ज्यावेळी याबाबत त्यांनी डॉक्टरांकडे चौकशी केली, डॉक्टरांनी सांगितलं की तिच्यावरती जी ट्रीटमेंट चालू होती, तिला जो औषधोपचार चालू होता तो पूर्णपणे चुकीचा चालू होता आणि याच गोष्टीमुळे आज त्या विद्यार्थ्यांना स्वतःचा जीव गमवावा लागला आहे. आमची सर्वांची मागणी आहे नागरिकांची की यामध्ये हलगर्जीपणा करणारे त्या शाळेच्या अधीक्षिका मॅडम, शाळेचे मुख्याध्यापक यांना बडतर्फ केलं पाहिजे आणि जी टीम होती ती ते कुष्ठरोग निवारणाची, त्या सर्व कमिटीवरच्या डॉक्टरांवरती गुन्हे दाखल झाले पाहिजे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज आपण इथं जे बेमुदत धरणे आंदोलन आहे त्याच्यामध्ये तुमची मुलगी गमावलेली आहे, काय मत आहे तुमचं याच्यावर?
तिला नाही का गोळ्यांचं इन्स्पेक्शन झालं, वर तडो झालं तिचं. ते ना का पावरचे होते, ते ओव्हरटेक होते, तर मोठ्या माणसाचे असल्यामुळे तिचा लिव्हर डॅमेज झालं नाही का, त्याच्यामुळे तिला तिचा जीव गमावला. इतरांवरती वेळ तर नाही येऊ.
येऊ नये, बरोबर आहे.
का त्याच्यामुळे हे आंदोलन आम्ही केले, सुरू केले.
नक्कीच.
तिला का न्याय भेटला पाहिजे. इतर पोरांना बा म्हणजे शिक्षणाला सोपं जाईल. लक्ष नाही राहत मुख्याध्यापक, अधीक्षक मॅडम ते शाळेवरती राहत नाही हे ते त्याच्यामुळं ते आणि ती टीम नाही का डॉक्टरांची, त्यांच्यावरती पण तर कारवाई झाली पाहिजे.
ठीक आहे, धन्यवाद.
रिपब्लिकन वार्तासाठी राजूर अकोले प्रतिनिधी अजय पवार, अहिल्यानगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.